हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. गणपती आले तर पाठोपाठ गौराई देखील येतात. तर ह्या गौराईंचे आगमन घरात कसे करावे, गौराई घरात कशा आणाव्यात आणि गौराई घरात आणताना काय म्हणत आणावे, गौराईंचे आगमन, पूजन आणि विसर्जन यासंबंधीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर घरोघरी गणपतीचे आगमन झाले आहे. आता चाहूल लागली ती गौरी आगमनाची. गौरीपूजन हा देवी पार्वतीच्या स्वागताचा आणि समृद्धीचा सण आहे. असं म्हणतात की गौराई आपल्या माहेरी येतात, त्यांची श्रद्धेने पूजा केली जाते आणि तीन दिवस हा सण भक्तिभावाने साजरा केला जातो. गौरीच्या स्वागताची तयारी देखील बरीच करतात. साज शृंगारापासून ते पंचपक्वानांपर्यंत सर्व काही तयार केले जाते. काही ठिकाणी गौरींना महालक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, म्हणूनच याला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. गौरींचा सण हा तीन दिवसांचा असतो. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये ज्येष्ठा गौरीचे आगमन हे एकतीस ऑगस्ट रविवार रोजी येणार आहेत. तर गौरीपूजन हे एक सप्टेंबरला असणार आहे व गौरी विसर्जन हे मंगळवारी दोन सप्टेंबर रोजी होईल. गौराई तीन दिवसांसाठी माहेरी म्हणजेच आपल्या घरी येतात. यामध्ये गौरी आवाहन ज्या दिवशी गौरी घरात घेतल्या जातात, मग गौरी पूजन, गौरी पूजनाच्या दिवशी गौरींचे पूजन आणि पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये भरपूर सारे पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवला जातो आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो व त्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असते. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचे आगमन होते. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन केले जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. या गौरी तीन दिवसांच्या माहेरपणासाठी येतात तर त्यांचे स्वागत थाटामाटात केले जाते. या गौरींचे आगमन आनंदात उत्साहात करायचं असतं. त्या आपल्या घरच्या पाहुणे असतात. तर एकतीस ऑगस्ट रविवार गौराईचे आगमन होणार आहे. तर आगमनाचा मुहूर्त दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. या वेळेत गौरी घरात आणाव्यात. आनंदात व उत्साहात आपण शांतपणाने गौरी घरात आणाव्यात. यासाठी तुम्ही आधीच सर्व तयारी करून ठेवावी व मुहूर्तावर गौरी घरात आणाव्यात, म्हणजे घाई गडबड होणार नाही. काही ठिकाणी एक गौरी बसवली जाते तर काही ठिकाणी दोन गौराई बसवल्या जातात. काही ठिकाणी कलशाच्या गौराई असतात तर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या गौरी बसवल्या जातात. तसेच प्रत्येकाची पद्धत परंपरा वेगळी असते. गाव बदलले की पद्धत बदलतात. तुमच्याकडे जी परंपरा आणि पद्धत असतील त्याप्रमाणेच तुम्ही गौरींची स्थापना करावी. गौरींचे आगमन होण्याआधी संपूर्ण घर स्वच्छ करावे, अंगण स्वच्छ करावे. जिथे स्वच्छता असते तिथेच आरोग्य, समृद्धी व लक्ष्मीचा वास असतो.
त्यामुळेच कोणतेही सणवार पूजा करण्याआधी स्वच्छताही करावीच. त्यानंतर अंगणात रांगोळी काढावी, तुळशीजवळ रांगोळी काढावी व लक्ष्मीची पावले काढावी. कारण तुळशीपूजन करूनच तुळशीजवळून आपण लक्ष्मी घरात आणत असतो आणि तुळशीपासून घरात ज्या ठिकाणी गौरी बसवणार आहोत तिथपर्यंत लक्ष्मीची पावले काढावी व त्या पावलांवर हळदी कुंकू वाहावे. एका परातीत किंवा सुपामध्ये, काही ठिकाणी सुपातून गौरी घरात घेतल्या जातात. जी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही परातीत किंवा सुपात धान्य भरून घ्यावे. शक्यतो त्यात गहू घेतले जातात. त्यामध्ये गौरींचे मुखवटे बसवले जातात. त्याचबरोबर गौरींचे पिलवंड त्यांचेही मुखवटे ठेवले जातात. दोन्ही मुखवट्यांसोबत देवघरातील गणपतीची मूर्ती किंवा गणपती स्वरूप सुपारी ठेवावी. गौरींच्या डोक्यावर नवीन वस्त्र ठेवावे किंवा ब्लाऊज पीस ठेवावा. गौरीला वस्त्रमाळ व मंगळसूत्र घालावे. पिलवंडांना देखील वस्त्रमाळ घालाव्या व त्यांच्यासमोर तीन विड्यांचे पान ठेवावे. दोन गौरींचे व एक गणपतीची. त्यावर खारीक, खोबर, सुपारी, हळकुंड, बदाम ठेवावे. तिन्ही पानावर सर्व वस्तू एक एक ठेवाव्यात. त्यानंतर तुळशीजवळ पाट ठेवून त्याच्याभोवती रांगोळी काढावी. त्यावर गौरींची परात ठेवावी. तुळशीजवळ रांगोळी काढावी, पावले काढावी. त्यानंतर तुळशीला हळदी कुंकू अक्षदा वाहाव्यात, धूपदीप दाखवावा, साखर ठेवावी. त्यानंतर गौराईंना देखील हळदी कुंकू वाहायचे आहे, अक्षदा वाहायच्यात, फुलं अर्पण करावी. पिलवंडांना देखील हळदी कुंकू अक्षदा वाहाव्यात आणि फुलं वाहावी. त्यानंतर साखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, धूप दाखवायचा व आरतीने ओवाळले जाते. त्यासाठी आरतीचे ताट आधीच तयार करून घ्यावे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, धूप व दोन दिवे घ्यावे. तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा घेऊ शकता. साखर आणि किंवा दूध साखरेचा नैवेद्य घ्यावा. पाण पाण्याने भरलेला पेला घ्यावा. पाच सवासणींना किंवा दोन तुम्हाला जेवढ्या मिळतील तेवढ्या गौरीपूजनासाठी बोलावू शकता. त्यानंतर घरातील स्त्रीने पूजा करावी व येणाऱ्या स्त्रियांनी देखील गौराईला हळदी कुंकू अक्षदा वाहाव्यात, धूप दाखवावा व आरतीने ओवाळावे. येणाऱ्या स्त्रियांना देखील आपण हळदी कुंकू लावावे. त्यानंतर गौराईंना आत घेतले जाते. गौराईचे मुख घराकडे असावे. जसं आपण बाहेरून आत येतो त्याचप्रमाणे गौराईचे मुख देखील असावे. त्यानंतर वाजत गाजत गौराईंना आत घेतले जाते. कुंकवाचे ठसे उमटवत गौराई आत घेतल्या जातात. घरातील स्त्रीने गौराई घ्याव्यात.
व दुसऱ्या एखाद्या स्त्रीने कुंकवाचे हात उमटवत आत यावे व मागून गौराई आणाव्यात. तसेच धान्याचे माप उंबरठ्यावर ठेवावे व गौराईने माप ओलांडून आत यावे. गौरी आत आणताना असं म्हणत आणाव्यात. गौरी घेतलेल्या स्त्रीने गौरी आल्या असं म्हणावं, तर हात उमटवणाऱ्या स्त्रीने कशाच्या पावली असं म्हणावं. त्यानंतर गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणावे धन धान्य समृद्धी पाऊस पाणी लेकरं बाळं असं आत येईपर्यंत म्हणत राहायचं. गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली, अन्नधान्याच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली, सुखसमृद्धीच्या पावली, गुराढोराच्या पावली. किंवा जर काही इच्छा असेल तर कोणाचं लग्न व्हायचं असेल, नोकरी व्यवसाय यात यश हवं असेल किंवा एखाद्याला मूल हवं असेल तर ती इच्छा पण यावेळी बोलून दाखवली जाते. गौरी घरात घेतल्यानंतर त्यांना घरातील समृद्धी व घर दाखवले जाते. गौरी घरात आणल्या की मग त्यांची आरती केली जाते. या गौरी घरात आणल्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही गौराईंची स्थापना करणार आहात त्या ठिकाणी ठेवाव्यात किंवा देवघराजवळ ठेवल्या जातात. त्यानंतर त्यांची आरती करावी. त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकू लावावे, साखर द्यावी. त्यानंतर तुम्ही केव्हाही मग जे काही गौराईचे डेकोरेशन असेल, साज सजावट असेल, जी काही तुम्ही साज सजावट करणार असाल तर ती तुम्ही करू शकता व लक्ष्मी उभ्या करू शकता. त्याची तयारी करून ठेवू शकता. त्यांना सुंदर साड्या नेसवल्या जातात, त्यांचा साज शृंगार केला जातो. सुंदर दागिने, नथ, गजरा या गोष्टीने त्यांना सजवले जाते. अनेक प्रकारचे साज सजावट केली जाते, देखावे मांडले जातात किंवा खेळणी मांडली जाते. तसेच फराळाचे पदार्थ ठेवले जातात. जे पदार्थ तुमच्याकडे आधीपासून ठेवले जातात ते ठेवावे. गौरी म्हणजेच माता पार्वती, भगवान शंकर यांच्या पत्नी व गणपतीच्या माता होय. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. ज्येष्ठा गौरी व कनिष्ठा गौरी म्हणून ओळखले जाते. ज्येष्ठा गौरी म्हणून पार्वती मातेची पूजा केली जाते व कनिष्ठा म्हणून लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. माता पार्वती व माता लक्ष्मी या दोघींची आपण लक्ष्मी म्हणून पूजा केली करत असतो. गौराई या घरात सुख, समृद्धी व शांती, धनसंपदा, ऐश्वर घेऊन येत असतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गौराई उभ्या केल्या जातात. तुम्ही गौरी आगमनानंतर तुमच्या सवडीनुसार लक्ष्मी उभ्या करू शकता. त्यानंतर त्यांना महानैवेद्य दाखवला जातो. त्यात सोळा भाज्या, पुरणपोळी, कोशिंबीर इत्यादी तुमच्याकडे ज्या पद्धतीने नैवेद्य दाखव जा दाखवला जात असेल त्याप्रमाणे नैवेद्य दाखवावा. हा नैवेद्य केळीच्या पानावर दाखवला जातो. तसेच सोळा दिवे, सोळा फळं, सोळा मुटके केली जातात.
हे दिवे, फळं आणि मुटके हे गव्हाच्या पिठाचे बनवले जातात व ते उकडून किंवा वाफवून घेतले जातात. त्यात दिव्यांमध्ये तुपाचे वाती ठेवून ते जाळले जातात. त्यानंतर त्यांची आरती केली जाते. तिसऱ्या दिवशी लक्ष्मी मातेचे विसर्जन केले जाते. या दिवशी सकाळी गौरीचे पूजन करावे, आरती करावी. त्या दिवशी सुताच्या गाठी बांधतात, म्हणजे सुताचा दोरा घेतात. त्यात खारी, खोबर, दुर्वा, फुलं, हळदी कुंकू असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधतात व ते गौरीसमोर ठेवले जातात. तसेच या दिवशी शेवयाची खीर व कानवलेचा नैवेद्य दाखवतात. सकाळी गौरींची आरती केली जाते. त्यानंतर गौरींची ओटी भरली जाते. एखादे पीस घेऊन त्यावर तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा किंवा खणा नारळाने देखील ओटी भरली जाते. तसेच बऱ्याच ठिकाणी या दिवशी गाठी घेण्यासाठी येणाऱ्या सुवासिनींची देखील ओटी भरली जाते. तुमच्याकडे ज्या पद्धतीने केले जाते त्याप्रमाणे तुम्ही करावे. त्यानंतर संध्याकाळी गौरींची पूजा आणि आरती करून क्षमा प्रार्थना करावी. आपल्याकडून काही चूक भूल झाली असेल तर माफ करावी व माझी तोडकी सेवा स्वीकार करावी व पुढील वर्षी लवकर यावे असे म्हणून त्यांचा निरोप घेतला जातो. तर यंदा विसर्जनाचा मुहूर्त हा नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. विसर्जनाच्या वेळी हा मंत्र म्हणावा. यातु देवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. त्यानंतर गौरी हलवाव्यात. तर गौरी आव्हान, गौरी पूजन व गौरी विसर्जन असा हा तीन दिवसांचा सण गौराईंचा असतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.